नमस्कार बांधवांनो, good morning, good morning, good morning. तर आजचा टॉपिक आहे वनविभागातला भ्रष्टाचार, गैरव्यवहार, काळा बाजार जनतेच्या समोर आणणार, जनतेच्या समोर आणणार. तर सोमवारी आमचा मोर्चा आणि धरणे आंदोलन आहे आणि जनतेची तशी मागणी आहे, कार्यकर्त्यांची तशी मागणी आहे, वन्यजीव प्रेमींची तशी मागणी आहे. त्यामुळं आम्ही मोर्चा आणि धरणे आंदोलनावरती ठाम आहोत, ठाम आहोत, ठाम आहोत. प्रशासनाकडनं एक पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे, प्राप्त झालेलं आहे. प्रशासनाला आमची सहकार्य करण्याची भूमिका आहे, भूमिका आहे. कारण आम्ही संवाद, सुसंवाद आणि टीम वर्क करण्यावरती विश्वास ठेवतो, विश्वास ठेवतो. त्यामुळं प्रशासनानं देखील जर सकारात्मक भूमिका घेतली, सहकार्याची भूमिका घेतली आणि आमच्या सर्व मागण्या मान्य केल्या तर नक्कीच आम्ही सकारात्मक विचार या आंदोलनाच्या संदर्भामध्ये करू शकतो, करू शकतो, करू शकतो. आमच्या मागण्या आहेत, जनतेच्या मागण्या आहेत की किती झाडं लावले, कुठं झाडं लावले आणि आता ते झाडे कशी आहेत, कसे आहेत, जगलेत की त्यांचं रामनाम सत्य है, रामनाम सत्य है झालेले आहेत, जगलेत का मेलेत, हे आम्हाला पाहायचंय, हे आम्हाला तपासायचंय. पंतप्रधानजींचं स्वप्न कसं आहे, ते पूर्ण करण्यात आलेलं आहे का, प्रत्यक्षात ते उतरलेलं आहे का, का अधिकारी वर्गाच्या गोंधळ कारभारामुळे, भ्रष्ट कारभारामुळे ते केवळ बोलाचीच भात आणि बोलाचीच कडी तर नाही झालं, अशी आम्हाला शंका आहे, अशी आम्हाला शंका आहे. आणि त्यामुळं आम्ही मागणी करत आहोत की चला आपण मिळून तपासणी करूया, प्रत्यक्ष तपासणी करूया आणि दूध का दूध पाणी का पाणी करूया, करूया, करूया. आणि त्याच्यासाठी आम्ही माजी वनमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना देखील इन्व्हाइट करत आहोत, इन्व्हाइट करत आहोत.
सुधीर भाऊ, तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात, आम्ही तुमचे छोटे भाऊ आहोत. चला आपण जाऊया आणि पाहणी करूया, कारण तुमचं देखील स्वप्न होतं, तुमचं देखील स्वप्न होतं, तुकोबांचं स्वप्न होतं, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे वगैरे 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 वगैरे. काय झालं काय नाही बघूया हं? प्रत्यक्षामध्ये, हं? प्रत्यक्षामध्ये आहे की नाही? नाहीतर आपलं उगीच नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, हं? पण प्रत्यक्षामध्ये कुठे आहे मोर, कुठे आहे वन, कुठे आहे झाडी, हे पण महत्वाचं आहे. हं? झाडीच नसतील तर मोर कुठून येणार, लांडोर कुठून येणार आणि तो कसा नाचणार, कसा नाचणार? मग आपल्यालाच गाणं लावून नाचावं लागेल, नाचावं लागेल. तर असो, गमतीचा भाग द्या सोडून, वन खात्यामध्ये वन विभाग हा देखील आमच्या खूपच आस्थेचा, आत्मीयतेचा विषय आहे. आणि त्यामुळं प्रधानमंत्री साहेबाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही देखील त्याच्यामध्ये लक्ष घालू, लक्ष घालू आणि अधिकारी वर्गाने सहकार्य करावं अशी आमची भूमिका आहे. आ? अधिकारी वर्गानं जर सहकार्य केलं नाही तर अशा बेजबाबदार, कामचुकार, भ्रष्ट अधिकाऱ्यांची तक्रार आम्ही वरिष्ठांकडे करू, मुख्यमंत्री साहेबांकडे करू, नवीन वनमंत्र्यांकडे देखील करू, करू, करू. Thank you, thank you, thank you.